मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मोरेमळा काशीद वस्ती येथे सुरू असलेल्या बेकायदा जुगार अड्ड्यावर दहिवडी पोलिसांनी धाड टाकत पंधरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी सुमारे सव्वा पाच वाजण्याच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एका खोलीत दोन टेबलांवर पैसे लावून तीन पत्ती जुगार सुरू असल्याचं आढळले. यावेळी रोख रक्कम, मोबाईल फोन आणि मोटारसायकल असा एकूण चार लाख चव्वेचाळीस हजार सातशे दहा किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी दहिवडी पोलीस ठाणे येथे गुन्हा क्रमांक बत्तीस दोन हजार सव्वीस अन्वये मुंबई जुगार कायदा कलम चार, पाच, बारा अ तसेच भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस चे कलम पंच्याण्णव प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. बी एन एस एस पस्तीस तीन प्रमाणे संबंधितांना नोटीस बजावण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. तपास सहाय्यक पोलीस फौजदार प्रकाश अधिकराव खाडे करीत आहेत, तर गुन्हा दाखल अंमलदार म्हणून पोलीस नाईक स्वप्नील शंकर महामने यांनी काम पाहिले. दरम्यान जुगार अड्ड्यावर अल्पवयीन मुलांकडून काम करून घेतल्याचाही प्रकार समोर आला असून या प्रकरणाचा तपास सुरू आहे. मान चौफेर न्यूज साठी संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.